भाऊजी भाऊजी लाटा काढा, भाऊजी गेले अंगणा.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. थोडा वेगळा व्हिडिओ आहे आणि खास तुमच्या सगळ्यांसाठी आहे. तुम्ही सगळ्यांनाच ओळखता. तर आनंद वृद्धाश्रम जिथं मी गेले होते आणि का गेले होते काय नाही ते आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आज डायरेक्ट पहा काय कार्यक्रम आहे तिथे.
मी व्हिडिओ करते, एकदम शांत बसले सगळे.
Three cheers for Anand Vruddhashram.
नाही नाही, व्हिडिओ पूर्ण शूट घेणार आहे.
संगीता आणि ही टीम त्यांचं आश्रमतर्फे आणि तुमचं सगळ्यांतर्फे जोरदार स्वागत, जोरदार स्वागत. खूप छान या सगळ्या नवदुर्गा आल्यात आपल्याकडे पनवेलून आणि फक्त आनंद द्यायला. एवढ्या लांबून यायचं सोपं नाही आहे. किती वाजता निघाले असतील आणि एवढ्या उन्हातून आज इथे थांबलेले आहेत आमच्यासाठी. म्हणजे आम्ही फक्त तुमच्यासाठी भरपूर प्रार्थना करणार आणि खूप आशीर्वाद देणार. आमच्या आईबाबांना असाच आनंद देत जा. ही फक्त सुरुवात आहे, पुढच्या वर्षी अजून आपण छान करू. आणि आज आमची इच्छा होती सगळ्या पालघरच्या भगिनी आणि येतील, हळूहळू येतील त्या. आता टेंभोडेकर आमचे आले आहेत, आमचे मैत्रिणी आले, दिलीपभाई सगळे आलेले आहेत. तिथे सगळ्यांचं मनापासून स्वागत. आमचे जेंट्स आज सगळे आजोबांना वरती बसवलं आहे, कारण आज महिलांचा कार्यक्रम आहे. आमच्या दोघी जज चंद्रकला भानुशाली आणि प्रीती शिंदे, अ वॉर्म welcome. फक्त एका फोनवर या सगळ्यांनी आपली तयारी दाखवली आहे. दीपाला मी खूप मागे, दीपा आलं यावंच लागेल आणि सगळ्यांना घेऊन आली दीपा, thank you so much. आणि या पूर्ण कार्यक्रमाच्या मागे स्पर्श फाऊंडेशन म्हणजे आपली संगीता, हिची संकल्पना होती की आपल्याला काहीतरी करायचं आहे इथे असं छान, आणि तुम्हाला बोलवून एक भोंडला आणि नाच गगुमाचा हा ग्रुप, तुमचा मंगळागौर, हे सगळं करायचं होतं. बाकी सगळ्यांना पण आपण थोडा थोडा चान्स देऊ. आमच्या आज्यांनी सगळ्यांनी उखाणे पाठ केलेले आहेत, त्यांची पण तयारी आहे. तर हे सगळं श्रेय संगीताला जाते, म्हणून तिच्यासाठी टाळ्या जोरदार. असं कोणीतरी हिंमत देणारं, बरोबर येणारं पण पाहिजे तर असे कार्यक्रम होत आहेत. तर मी संगीताला सांगेन थोडंसं तुमचं इंट्रोडक्शन आणि आजचं पार्श्वभूमी थोडी कार्यक्रमाची. Thank you so much.
नमस्कार.
दीदीचं दातृत्व मातृत्व सगळ्यांना माहितीच आहे, त्यामुळे ती सगळं श्रेय दुसऱ्याला देण्यामध्येच तिचा इंटरेस्ट असतो, तसं ती मला देते. दीदीच्या कामाच्या पुढे आम्ही खूप छोटे आहोत तसं, पण वारंवार आम्ही आश्रमात वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमानिमित्त किंवा असं सतत एक दीदीचा आमचा ग्रुप असल्यामुळे प्रेमापोटी आम्ही येतो. हळदी कुंकवाचा कार्यक्रम, तिळगुळ समारंभ आम्ही कार्यक्रम इकडे घेतला आणि आमच्या सखी सहेली सगळ्या सतत इकडे येत असतात आणि दीदीच्या प्रेमापोटी अनेक लोक येत असतात. मागच्या वर्षी दीदीने माझ्या सहज कानात टाकलं होतं की संगीता, मला एकदा आश्रमातल्या महिलांना आणि त्यांना भोंडल्याचं मला सादरीकरण करायचं आहे म्हणून. मी गेले 10 वर्षापासून सातत्याने भोंडल्याचा कार्यक्रम पालघरमध्ये करत असते. तर मला असं वाटलं की आश्रमातल्या माझ्या सगळ्या आई बाबा आणि आजी आजोबांबरोबर हा कार्यक्रम सादर करावा असं मला वाटलं. आणि सहजच माझी एक श्रुती म्हणून मैत्रीण आहे नवी मुंबईला, तिच्या कार्यक्रमाचा मी फोटो बघत होती आणि बघितलं तर समोर प्रांजली होती. म्हणजे मगासपासून संगीता काळे म्हणतात ती, तुमच्यासमोर प्रांजली नाव घेते कारण की ती आमच्याकडे पालघरचीच लेक आहे. आम्ही पहिल्यापासून एकत्र लहानपणी सुद्धा आम्ही एकत्र खेळलो वावरलेलो आहोत. आणि तिचा फोटो बघितल्यानंतर मी तिला पहिले कॉल केला की अगं तुझा हा कार्यक्रमामध्ये तुझा काय सहभाग आहे, पण माझाच ग्रुप आहे. तर म्हटलं की तुम्ही म्हटलं माझ्याकडे असं असं एक आहे आश्रम, तिथे मला हा कार्यक्रम करायचा आहे, तुम्ही मला सहकार्य कराल का? नाही ताई एवढ्या लांब म्हणे आम्ही विचार करतो, म्हणजे माझ्या सगळ्या ज्या भगिनी आहेत त्यांना विचारते आणि तुम्हाला सांगते. आणि तिने मला दुसऱ्या एक तासाभरात मला सांगितलं की आम्ही ज्या शक्य होतील तेवढ्या आम्ही यायला तयार आहोत. म्हटलं ठीक आहे तुम्ही या. मग मी तिला विचारलं कसं यायचं काय, मग तिच्याशी नियोजन ठरलं. दीदीकडे आश्रमात आले, दीदीला म्हटलं दीदी असं असं ग्रुप तयार आहे, काय करायचं? म्हणाले पहिलं तारीख सांग. म्हणजे 5 ऑक्टोबर, आम्ही सॅटर्डे होता. म्हटलं चला आपण तिकडे सांगितलं. आणि दीदी नेमकी जायची होती ओंकारेश्वरला दर्शनाला. म्हटलं तू बिंदास जा, हे सगळं मी मॅनेज करते म्हणून. आणि 28 तारखेला दीदी आली आणि मला वाटतं लगेच फोन केला मला, मी पोचले, आपल्याला कार्यक्रम करायचा आहे. आणि तिची खरंच हिंमत आहे, मेहनत आहे. पण मला हे सगळं बघितलं, मला ती सांगत होती की ताई मी असं करणार आहे, गरबा तरी करशील ना. मी संगीताला बोलले की बघा आपला जरी भोंडल्याचा आपला हद्याचा भुलाभाईचा जरी कार्यक्रम आपला असला तरी ही कम्युनिटी म्हणजे दीदी स्पेसिफिक स्वतः गुजराती समाजाला बिलॉंग करते, तर त्यामुळे ती गरब्याचं तिच्या डोक्यात आहे. आणि मी आज हा सगळा साज शृंगार रास सगळा तो दरबार बघितल्यानंतर म्हटलं की म्हणजे ज्या दीदीला मी, तुम्हाला बाकीच्यांना माहीत आहे की मला माहीत नाही, पण मला खूप मी नेहमी म्हणजे मी कमीत कमी आज 100 लोकांना तरी सांगितलं असेल की कोरोनामध्ये हीच ही खंबीर दीदी सगळ्यांची आई, बहीण, भाऊ सगळी बनली, मुलगा बनली. तिने अनेक अनेक लोकांवर अंत्यसंस्कार सुद्धा केले. म्हणजे अशी ही दीदी म्हणजे आमच्याकडे ती तशी लहान आहे पण ती आता सगळ्यांची आई झाल्यामुळे ती जरा अशी आम्ही आता तिला दीदी दीदी करायला लागलो आहोत. पण त्यामुळे तिच्या ह्या आनंदात आपण एखाद्या खारीचा वाटा व्हावा. आणि तिला म्हटलं माझं आहे फाउंडेशन, माझी करायची तयारी आहे, तुमचं काय म्हणणं आहे, लागूया कामाला. आणि आज तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळे कसं होतं की हे जरा पालघरच्या बाहेर आहे. नॉर्मली मी स्वतः काँग्रेस पक्षाची महाराष्ट्राची व्हाईस प्रेसिडेंट आहे, पण मी पक्षाचे कार्यक्रम घेत असते तेव्हा मला काही हे जास्त झंझट करायला लागत नाही. चार बॅनर लावले की बरोबर सगळे लोक जमतात, सगळं होतं. पण इथे म्हणजे ऑल the way ज्यांना ह्या गोष्टीचं ममत्व आहे, प्रेम आहे, तीच लोक येऊ शकतात. मग माझा सगळ्यात बेसिक फंडामेंटल असं होतं माझं की तुम्ही नाचगं घुमा सादर करणाऱ्या माझ्या भगिनी आणि माझ्या ह्या आया ह्यांनी मिळून तो कार्यक्रम करायचा. मी फक्त तुमच्या सोबतीला राहून तिथे, आणि म्हणून तुमचं मगासपासून घाई चालली, दीदीची घाई चालली आहे, संगीता आणि तिच्या ग्रुपची घाई चालली. म्हणजे अजिबात गडबड करू नका. आपल्याला ह्यांच्यासाठी करायचं आणि ह्यांच्याबरोबर जो आनंद शेअर करायला, हा वृद्धाश्रम आहे, हा अनाथाश्रम नाहीये. हे अतिशय असं स्वर्गीय सुख मिळतं इथे आलं ना, इथे तुम्हाला डिप्रेशन, तुम्ही सकाळपासून इकडे आहात, तुमच्या सगळ्यांचे चेहरे सांगतात आहेत, किती आनंदी वातावरण आहे.
हॉस्टेल आहे, हॉस्टेल
हॉस्टेल आहे, आपण एन्जॉय करायचं आपल्या ह्याच्यात. आणि त्या करतात, सगळे करतात. मला वाटतं मागच्या वर्षीपर्यंत 100 क्रॉस केलेले एक आजोबा पण होते ना इकडे.
आता 99 आहे, त्या काय 100 चालू आहे.
हा हा, म्हणजे अशी लोक इथे आहेत आणि सगळे मस्त मजा करतात. रादर आम्ही तिळगुळ समारंभाला तर ह्यांनी डान्स केले होते आणि आम्ही एन्जॉय केलं होतं. प्रीती आहे आमची, त्यांची कोरिओग्राफर, ती येऊन त्यांचे डान्स बसवते. आणि विशेष म्हणजे या आनंद वृद्धाश्रमाचं की त्यांनी मुंबईतले कोणते स्टेज सोडले नाही, तिकडे परफॉर्मन्स केलेलं नाही. त्याच्यामुळे तुम्हाला अजून एक चान्स मी देणार आहे पालघर शहरामध्ये तो परफॉर्मन्सचा, आणि तो लवकरच आपण दिवस निश्चित करूया. आणि मला वाटतं आता माझ्या या भाषणबाजीमधला वेळ आटोपता घेऊया आणि तुमचा कार्यक्रम सुरू करू. ठीक आहे.
आमच्या दोन टीचर्स आहेत, चंद्रकला आणि प्रीती, दोघी आमचे डान्स गुरु आहेत आणि या सगळ्या लहान विद्यार्थ्यांना शिकवतात मस्त.
नमस्कार. आधी मी सगळ्यांचे आभार मानते. संगीता धोंडे जिनी मला, माझी मैत्रीण जिने मला हा कार्यक्रम दिला आणि मनीषा ताई ज्यांनी ह्या कार्यक्रमाला आम्हाला इथे येण्याचं आमंत्रण देऊन आजचा हा कार्यक्रम आम्ही छान सादरच करू. त्याबरोबर आम्हाला तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद हवेत. तुमच्या चेहऱ्यावर मी हसू बघितलं की मला ती पूर्ण पावती मिळाली.
वैदेही ये नाही.
धन्यवाद. मी जास्त वेळ घेत नाहीये.
मग ह्याच्यामध्ये आलो तेवढं ताई माहिती असतं तर आणखी मी पण तशीच आले असती.
अरे हो, आज सगळ्या नवदुर्गा आहेत, पण तरी या मुली आपल्या खास आहेत, कारण ही जिल्हा परिषदची माजी अध्यक्ष आहे.
जिल्हा
सगळ्या या इतकं बरं वाटतंय, मुली तेव्हा जोडलेल्या आहेत आपल्याला. खूप खूप स्वागत,
मी एक सिंगल कॉल केला तिला, ती म्हणाली ताई मी पोहोचते.
खूप खूप स्वागत सगळ्यांचं.
साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
अनु तिचे मिस्टर प्रेसिडेंट होते आणि ती आता प्रेसिडेंट होणार आहे पुढच्या वर्षी. सगळ्यांचं स्वागत जोरदार आणि इनरव्हीलचा पण सहभाग आहे या कार्यक्रमात. खूप धन्यवाद आणि स्वागत.
दर मंगळवारी करावयाचे व्रत असते मंगळागौर. नवीन लग्न झालेल्या सवाष्णींनी पहिली 5 वर्ष हे व्रत करायचे असते. मंगळागौरीचे पूजन, गणपतीचे पूजन, कलश, घंटा, दीप पूजन करून अन्नपूर्णेच्या मूर्तीवर शिवमंगळागौरीचे आवाहन करून षोडोपचारे पूजा करायची असते. श्रावणामध्ये मंगळागौरीचे खेळ झाले. IBN Lokmat चॅनलवरती आमच्या नाचगं घुमा ग्रुपचा दुसरा नंबर आलेला आणि आमचे आतापर्यंत मी 11 वर्ष ग्रुपमध्ये कार्यरत आहे. आम्ही पनवेलमध्ये, पुण्यामध्ये, विदर्भामध्ये जिथे बोलवतील तिथे कार्यक्रमाला जातो मंगळागौरीच्या. आणि आमच्या ग्रुपला 21 वर्ष पूर्ण झालेली आहेत. पण ह्या माझ्या सख्या आहेत ना, ह्या सगळ्या वेगवेगळ्या आहेत. ह्या नाचगं घुमातली सखी याच्यात एकही नाही आहे, कारण त्यांनी नवरात्रीत त्यांच्या एकीचा उपास, मग एकीचे मिस्टर लांब पाठवत नाही, माझ्या राहिला कोणीच तयार झाले नाही. या 2 दिवसात माझ्यावर आलेल्या सगळ्या सख्या आहेत, ह्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. माझ्या एका शब्दावर या सगळ्या जणी इथे यायला तयार झालेल्या आहेत. झाली ना छान. लुगडी मामा देतो लुगडी, मामीचा भारी तोरा, मामा आमचा बिचारा. वा वा. माझ्या मैत्रिणी छान इथं त्याची फुगडी खेळताय. फुगडी दंडाची बाई दंडाची, लाज सोड ग मनाची बाई मनाची. पळ्या चांदीच्या पळ्या, पळ्या बाई पळ्या चांदीच्या पळ्या, आम्ही चौघी फुगडी खेळतो मोगऱ्याच्या कळ्या, मोगऱ्याच्या कळ्या. मैत्रिणी जमलो आम्ही, जमलो आम्ही, फुगडी खेळतो तिघी जणी, तिघी जणी. लाट्या चंद्राने लाट्या, लाट्या बाई लाट्या चंद्राने लाट्या, लाट्या बाई लाट्या चंद्राने लाट्या. लाट्या चंद्राने लाट्या, लाट्या बाई लाट्या चंद्राने लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या. कृष्ण गुजरी हरी गुजरी, भिंतीवरचा हार माझा सात पदरी. काय सांगू माय, काय सांगू माय, भिंतीवरचा हार कोणी चोरला की काय. गुजरणी बाई तुला गुजर बोलावतो, आम्ही नाही येत जा पाट्या घडवतो. गुजरणी बाई तुला गुजर बोलवतो, आम्ही नाही येत जा मंगळसूत्र घडवतो. गुजरणी बाई तुला गुजर बोलवतो, आम्ही नाही येत जा जोडवी घडवतो. लाट्या बाई लाट्या चंद्रानी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या. Very good. 3 3 परत 1, 2, 3, 3, 4. परत 1, 2, 3, 3, 4. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, या या गुलालाच्या लाल, आमच्या वेड्या झाल्या लाल. एक वेणी मोकळी, सोनाराची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांच्या बिलवरा, बिलवराला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या, लाड सांगू बाबांना, पैसे मागू काकांना. 1, 2, 3, 3, 4. 1, 2, 3, 3, 4. आता चलो 1, 2, 3, 3, 4. परत 1, 2, 3. नवरा कुणाचा येतो, याच्या दांड्यावर न बोलतोय नवरा कुणाचा येतो, याच्या कारवल्या गो करवल्या नाजूक साजूक, या नेसल्या गो नेसल्या पैठणी साऱ्या, याच्या डोकी मांडी सायलीच्या गो येद्या, या चालल्या गो चालल्या खूप यांचे चष्मेवाले यांनी उडविले उडविले दारुगोळे. चला भाऊजी भाऊजी टाका काढा, भाऊजी गेले अंगणा, आमची फुगडी रिंगणात. वा वा रेखाताई, मस्त माझी नणंद आहे, खूप छान खूप छान त्यांनी फुगडी घातली, मस्त रेखाताई. गुलाबाचा हार, हार बाई हार, गुलाबाचा हार, शरीरावर पेलते मी, हातावर पेलते मी शरीराचा भार, शरीराचा भार, हातावर पेलते मी शरीराचा भार, शरीराचा भार. हैया हो हैया हो हैया हो हैया हो. कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची या जवळून मापवा, उंची माडांची या जवळून मापवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा, वहू माहेरला जाते हो दाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो डोल डोलतय वाऱ्यावर, डोल डोलतय वाऱ्यावर, बाय माझे डोल डोलतय वाऱ्यावर, खंडोबाराया परदेवी काया, डोल डोलतय वाऱ्यावर, बाय माझे डोल डोलतय वाऱ्यावर. Very good.